आप बोलिए ना, ये जो ये जो शिविर आज लिया जाए तो उससे जो स्टूडेंट है, जो मतिमंद है, हाइपर वाले हैं, कर्णबधिर है, मूकबधिर है, तो उनको ये संस्था से कैसा फायदा मिलेगा? क्या लगता है कि आपको ये संस्था के बारे में क्या आपके ख्याल है, जैसे कि आप स्वयंसेवक है?
अभी जो भी शिविर है आज अभी मतलब अच्छे है अपने बच्चों के लिए.
हम्म, हाँ, बोलिए.
अभी तक तो रिजल्ट अच्छा आ रहा है. जैसे आज का भी जो शिविर है वो भी अपने बच्चों के लिए फायदेमंद है, अच्छा है.
हम्म,
बाकी कोशिश मतलब यही रहेगा कि अच्छा ही रहे और हम भी यही अपेक्षा करते हैं. सर जो भी कर रहे हैं बहुत अच्छा है, अपने बच्चे के लिए बहुत अच्छा है.
आप अच्छा अच्छा, तो सर के बारे में आपका बहुत ख्याल अच्छा है.
<laughs> सर अच्छे हैं, सर अच्छे हैं.
ठीक है, नहीं नहीं, बरोबर है, जो भी काम कर रहे हैं और आपका भी स्वयंसेवक के जो जो आपका फर्ज है वो आप निभा रही है अच्छी तरह से.
और नहीं सर, आप मतलब हम लोग के बच्चों का ऐसा सौभाग्य है कि आपने मिले हमें, इसके लिए अभी देखते हैं.
अच्छा, क्या बात है, बड़ी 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 बात. Thank you, thank you.
क्योंकि हमारे बच्चों को और कुछ नहीं, बस अपने बच्चों को क्या है, इंडिपेंडेंट थोड़ा हो जाए और जो भी है थोड़ा जो भी प्रॉब्लम है जो नॉर्मली इंसान नहीं समझते हैं, जो आप समझते हैं.
यस, बराबर.
अभी तक तो ऐसा लग रहा है मुझे कि आप वो समझ रहे हैं हमारे बच्चे के बारे में.
हम्म हम्म.
तो अभी तक ठीक है.
आ, संगीता मैडम, आप मैं आपसे एक अ, बहुत बड़ा बेहतरीन सवाल पूछने वाला हूँ. जैसे कि आपको ये मौका मिला है जो अपंग संजीवनी नवजीवन कल्याणकारी संस्था के आप स्वयंसेवक अ, सर ने किया आपको, तो आपका ड्यूटी क्या होगा आगे जाके कि ये संस्था के बारे में क्या सहायता या का, क्या काम होगा जो आप करना चाहेंगे?
जी सर. जी सर. अभी देखिए हमारे बच्चे भी हैंडीकेप है, बट जितना टाइम मिलेगा उतना हम टाइम देंगे और अच्छा लगता है.
हाँ हाँ,
अगर हमारे वजह से किसी पे थोड़ी सी चेहरे पे खुशी आती है ना तो मुझे बहुत अच्छा लगता है.
अरे वाह वाह, क्या बात है, बस.
माझं नाव शीतल मनोज यादव.
हम्म,
मा माझ्या मुलीचं नाव मनस्वी मनोज यादव. ती एक हँडिकॅप आहे, तिला कर्णबधीर.
हाँ.
तर आम्ही एक संगीता मॅडम, अजून अशा आमच्या मैत्रिणी, त्यांच्या सांगण्यावरून आम्ही अपंग संजीवनी संस्थेत आम्ही सभासद झालो.
बरं, सभासद झाल्याच्या नंतर तुम्हाला आमच्या संस्थेकडनं काही सुविधा भेटल्या का?
तर हां,
तुम्हाला तुम्हाला का आमच्या संस्थेमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला वाटलं कसं?
हो, भेटल्या ना.
म्हणजे एक आपल्या.
आम्ही हो आम्ही तुमच्या संस्थेत आलो तर आम्हाला खूप छान वाटलं. असं म्हणजे आम्हाला एक आशा वाटते की पुढे आमच्या मुलांचं सगळं व्यवस्थित होईल, कामं होतील आमचे. जे जे आम्ही काय प्रॉब्लेम घेऊन आलो तर दुधाले सर, संतोष गोळे सर ते आम्हाला हेल्प करतील. आमचं परेलला राशन किटचं अ, प- पहिलाच आमचा प्रोग्राम होता. तिथे आमच्या ज्या ज्या आम्ही लेडीज आलेलो, ज्या ज्या बायका आलेलो, आम्ही सगळ्या म्हणजे खुश झालो. आम्ही खुशीत घरी गेलो आमच्या मुलांसोबत. म्हणजे म्हणजे पहिल्याच प्रोग्राममध्ये आम्हाला व्यवस्थित.
बरं.
हां.
द- दुसरा प्रश्न असा आहे की तुम्हाला अपंग संजीवनी अ, ही संस्था आम- आपल्या परिवारातली वाटते का एखादी संस्थे टाईप काम करणारी संस्था वाटते?
हां. नाही नाही, आम्हाला परिवारातलीच वाटते. आम्हाला असं वाटतं आम्ही परिवाराचे सदस्य झालोय, सभासद झालो तेव्हापासून.
बरं.
तर आमचे जे पण काही प्रॉब्लेम असतील ते आम्ही तुमच्याकडे घेऊन येतो, तुम्ही सॉल्व्ह करता. आज म, दिव्यांग दि दिव्यांग दिनानिमित्त तुम्ही डॉक्टरांना बोलवलं, क- चे मुलांचे चेकअप चालले, तर सगळे जो स्टाफ आहे तो सगळा हेल्प करतो, सगळं व्यवस्थित चाललंय, मुलांचे चेकअप होत आहे डॉक्टर सरांकडून.
चालेल.
तुम्ही या संस्थेचे स्वयंसेवक आहात. तुम्हाला या दृष्टिकोनातून संस्थेकडे पाहता
हम्म.
पहिला कार्यक्रम जो झाला दामोदर हॉलला, सगळ्यात मोठा हॉल आणि सगळ्यात मोठ्या म्हणजे क्रेडिटेन्शियल बोलतो आपण त्याला, सगळ्यात मोठी म्हणजे जिथे बोलतात ना की किंमत मोठी आहे, अशा ठिकाणी जेव्हा ही पोरं गेली तर मला वाटतं अ, तुमच्या आयुष्यातला हा अविस्मरणीय क्षण आ- होता असं तुम्ही बोलला की पोरंही खुश होती, हसून खेळून बागडून तिथे.
हम्म. हम्म. नक्कीच नक्कीच नक्की. हो हो हो. आणि ऍक्च्युली मुलांची सगळी सोय झाली की खाण्यापिण्याची, वॉशरूमची. आम्ही कुठे गेलो आधी तर मुलांची वॉशरूमची सोय नव्हती, खाण्यापिण्याची सोय नव्हती. इथे आम्ही गेल्या गेल्या पहिल्या मुलांना नाश्ता देण्यात आला, पाण्याची सोय, वॉशरूमची सोय, मग जे पण काय प्रोग्राम होता तो सगळं म्हणजे व्यवस्थित.
अच्छा अच्छा, ठीक आहे. आणि तुमची स्वयंसेवक म्हणून जी भूमिका तुम्हाला बजवायची आहे या अपंग संजीवनी नवजीवन कल्याणकारी संस्थेमध्ये, ती तुम्ही अ, कशा प्रकारे बजावणार आहे?
नक्कीच चांगल्या प्रकारे जे ज्यांना पण गरज आहे त्यांना आम्ही सपोर्ट करू. आम्ही पण घेऊन येऊ आपल्या अ, ह्या संस्थेमध्ये. जितके जण आम्हाला माहिती असेल तितक्या जणांना आम्ही घेऊन येऊ, त्यांना सपोर्ट करू. आपलं आप- आपण संस्थेचं मोठं आपण नाव करूया सगळे मिळून.
Yes yes okay okay thank you thank you thank you.
हां, Okay, thank you.
हां
नमस्ते, मी शोभा काळे,
हा, तुझा तुझाच नंबर आहे.
हां.
अपंग संजीवनी उपाध्यक्ष.
तुम्हाला या संस्थेमध्ये आजचं जे आरोग्य शिबिर आहे आणि या शिबिरामध्ये मतिमंद, मूकबधीर व कर्णबधीर हे सर्व विद्यार्थी लोक आहेत, मग यांना आज आपण जी आरोग्य शिबिराची सेवा मोफत देतोय त्याबाबत तुम्हाला काय बोलायचं आहे?
हा. चांगलं वाटलं, चांगले वाटले.
हां, म्हणजे त्यांचा बौद्धिक पातळीचा विकास आणि त्याच्यानंतर त्यात कर्णबधीर सुद्धा आहे आणि काही फिटचे पण अ, विद्यार्थी आहेत, तर त्याच्याबद्दल निदान चांगलंच होईल असं तुमचं खात्री आहे, है ना?
हो. हो.
हां, म्हणजे बोला ना, आहे ना?
हो, चांगले खात्री आहे.
ओके, चालेल.
अपंग संजीवनी शिबिर ठेवलेली आहे लहान मुलांचे अपंग, मतिमंद.
हां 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 अच्छा, ओके. हां हां
तर छान आहे,
शाळेची स्थिती काय म्हणजे
हां,
चांगलं वाटतं.
टीचर काय म्हणतात?
ओके.
डॉक्टर आले.